श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुझ्यापर्यंत येऊन तुला सांगत आहेत, बाळा, अनंत ब्रह्मांडाचा ब्रह्मांड नायक तुझ्या पाठीशी उभा असताना कशाला घाबरतोस? कुणी काय दोन शब्द तुला नकारात्मक बोलले तर ते मनावर घेतोस आणि माझ्याकडे दुर्लक्ष करतोस. ही का तुझी रीत? बाळा, जेव्हा तुम्ही काही मनात असे ठेवता की जे माझ्याकडे खूप मनापासून आणि श्रद्धेपासून मागता आणि त्यावर जेव्हा तुम्ही काही जे तुमच्याबद्दल नेहमीच नकारात्मक विचार ठेवतात, तुमच्यासाठी नकारात्मक भावना बाळगतात, त्यांच्या नकारात्मक विचारांनी ग्रसित होऊन तुम्हाला जे काही शब्द ते नकाराचे देतात त्या क्षणाला धीर आणि आशा सोडू इच्छिता काय? बाळा, मी आज तुला काय मार्गदर्शन देत आहे ते नीट लक्षपूर्वक ऐक. बाळा, मी तुझ्यावर भरभरून प्रेम करतो आणि आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो, पण तू त्या नकारात्मक लोकांकडे वळून तुझे आशा आणि तुझ्या मनातील इच्छा गमावून बसू इच्छितो नाही. त्याकरताच मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला ती आशा देऊ इच्छितो. देव म्हणतात, बाळा, आस सोडू नकोस, प्रयत्न करत राहा. मी तुला असलेला चमत्कार, तुला हवा असलेला चमत्कार त्या दिशेने पाठवत आहे. आशा सोडू नकोस. तू जेव्हा आशा ठेवलीस तेव्हा माझा चमत्कार नक्की तुझ्यापर्यंत येईल. संपूर्ण विश्वास ठेव. तुला माझा अनुभव प्राप्त होण्याची वेळ जवळ येत आहे. घाबरू नको, परिस्थितीला सामोरे जा. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू मला ब्रह्मांड नायक म्हणून पूजतोस आणि त्या काही लोकांच्या ज्या नकारात्मक वाक्यांवर विश्वास ठेवून मी जे तुला वचन देत आहे त्यावर असमर्थता दाखवतोस. बाळा, जेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल तेव्हा तू माझे धन्यवाद देखील करशील. माझा चमत्कार तुझ्यासाठी लवकरच येत आहे. जो कोणी या क्षणाला माझा हा दैवी संदेश ऐकत आहे त्याला माझ्यावर आशा ठेवायचे मी सांगत आहे. जेव्हा तुम्ही ती आशा ठेवाल, तुम्ही ते आशीर्वाद, ते चमत्कार स्वतःकडे आकर्षित कराल. बाळा, मी तुम्हाला त्या नकारात्मक भावनेतून बाहेर काढण्यासाठी हा संदेश तुम्हाला सहाय्यक नक्कीच ठरेल. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. तुम्ही काही काळ खूप कष्ट पाहिली आहेत, खूप दुःख क्लेशही सहन केले आहेत. त्याही क्षणाला तुझ्या देवाने तुझी सोबत सोडलेली नाही. बाळा, त्या प्रत्येक काळातून तुला मी हात देऊन बाहेर काढले आहे. त्या कठीण परिस्थितीतून मी तुला मार्ग दाखवून बाहेर काढले आहे. तेव्हा आज तू या परिस्थितीपर्यंत आला आहेस. देव म्हणतात, जर या क्षणाला तू माझ्याकडे जी काही इच्छा मागत आहेस ती जर तुला पूर्ण होण्यासाठी ती शक्यता हवी आहे तर मी माझा आशीर्वाद आज या क्षणाला तुला देऊन परिपूर्ण करू इच्छितो. तू तुझी आशा कायम ठेव, तुझा विश्वास कायम ठेव, ते तुला नक्कीच प्राप्त होणार आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना मनापासून श्रद्धेने करत आहेस. बाळा, या क्षणाला स्वतःला ज्ञानाला कमी समजू नकोस, कारण तुझ्यात ते ज्ञान मी दिले आहे की तू स्वबळावर स्वतःसाठी काही निर्णय घेण्याच्या योग्य बनला आहेस, कारण मी तुला आशीर्वाद दिला आहे. बाळा, स्वतःसाठी विश्वास ठेव, पुढे चालत राहा. तू जो काही निर्णय घेशील त्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर आहे. जी श्रद्धा ठेवली आहेस त्यावर अटल राहा. मी तुला योग्य मार्गदर्शन देण्यासाठी योग्य वेळेवर तिथे हजर राहून तुला हवी ती मदत देणार आहे. बाळा, लवकरच तू तुझी मोठी इच्छा प्राप्त करण्याच्या मार्गावर चालत आहेस, कारण मी तुला तो मार्ग दाखवला आहे. त्यामुळे तुझी ती मोठी इच्छा लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. स्वतःला कुणापासूनही कमी लेखू नकोस, कारण मी तुझ्यात असे काही दिव्य गुण दिले आहेत ज्यामुळे तू तुझे कर्तव्य आणि कर्म करण्यास परिपूर्ण आहे. बाळा, स्वतःला कमी लेखणे या क्षणापासून थांबव. मी तुला म्हणत नाही की तू अहंकारी हो किंवा तू कुणाचेही ऐकू नकोस, पण बाळा, तू स्वतःला काही वेळ दे. तू स्वतःसाठी निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेस हे मी तुला आज सांगू इच्छितो. या संदेशाचा हेतू एवढाच आहे की तुझे मन, मनोबल पक्के व्हावे, तू तो निर्णय घेण्यास सक्षम व्हावा. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. जे कुणी आज तुला नकारात्मक विचार देऊन मागे खेचू इच्छितात त्यांना मी तो धडा शिकवीन, पण तिथपर्यंत तू निर्णय घेण्यास समर्थ व्हावा अशी मी तुला आज्ञा करतो. तू समर्थांचा प्रिय भक्त आहेस, प्रिय बाळ आहेस. घाबरू नकोस. तू जे काही करत आहे ते योग्य मार्गावर पुढे चालवण्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत राहील.
परमेश्वर तुम्हाला या क्षणाला सांगू इच्छितात की जेव्हा तुम्ही हरवले असे काही वाटते तेव्हा मी तुम्हाला साथ देईल. तुमच्या कल्पनांची काळजी करू नका, ती मी घेत आहे. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. दुःखी कष्टी राहणे सोडून दे. आनंदी मन ठेव आणि आनंदी राहा. आनंदी मनात नेहमीच ईश्वराचा निवास आहे हे लक्षात घे. तेव्हा तुझे मन आनंदी ठेव, कारण तुला माझी प्राप्ती करायची आहे. तुला ते सर्व काही साध्य करायचे आहे, त्या ध्येयापर्यंत पोहोचायचे आहे. तर मग मी तुला साथ द्यायला इथे उपस्थित आहे. जर तुला माझी साथ हवी असेल तर होय स्वामी, मला तुमची साथ हवी आहे. तुम्ही माझ्या पाठीशी निरंतर उभे असावे. जो कोणी माझा प्रिय बाळ असे या क्षणाला मनात धरेल त्याला मी ती मदत नक्कीच देईल. तुम्ही मागत असलेली इच्छा अगदी 24 तासात देखील पूर्ण होण्याचे सामर्थ्य माझ्यात आहे. बाळा, तुला माहीत आहे तुझा देव अशक्यही शक्य करणारा देव आहे. तेव्हा कुठलीही चिंता करू नकोस. कुठलेही नकारात्मक विचार तुझ्या मनात घर करून राहतील याकडे लक्ष दे. मी तुला आज हुशार करायला आलो आहे. खूप काही जण तुझ्या विरोधात कार्य करत आहेत. त्यांना असे वाटते की ते सर्व काही असे करत आहेत जे कुणालाही ठाऊक नाही. पण तुझा देव निरंतर तुझ्या पाठीशी उभा राहून तुझे संरक्षण करत आहे. तुझ्या आजूबाजूला देवाने असे सुरक्षा कवच निर्माण केले आहे ज्यामुळे तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहेस. तुझ्यापर्यंत कुठलीही नकारात्मक ऊर्जा कोणीही आता पाठवू शकत नाही. बाळा, तुला माहीत आहे, तू जेव्हा तारक मंत्राचे स्मरण करतोस तेव्हा मी तुझ्या आजूबाजूला माझ्या सुरक्षेचे वलय निर्माण करून तुझी सुरक्षा करत आहे. जे कोणी तुझ्याकडे त्या नकारात्मक दृष्टीने पाहू इच्छितात किंवा तुझ्याकडे ती काही नकारात्मक ऊर्जा पाठवू इच्छितात त्यांना तिथेच थांबवून माझा आशीर्वादाचे वलय तुझ्या आजूबाजूला निर्माण होऊन त्या सर्व काही नकारात्मक ऊर्जा, वाईट ऊर्जा तुझ्यापर्यंत येत नाहीत. बाळा, देव म्हणतात, सैतान कितीही लबाड जरी असला तरी तो देवांपुढे काहीही नाही. त्यामुळे तू भिवू नकोस. कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुझ्यापर्यंत येण्यापासून थांबवण्याचे सामर्थ्य तुझ्या मंत्रात मी दिले आहे. तेव्हा मंत्र जप करत असताना सतत माझा ध्यास कर. मी तुझ्या आजूबाजूलाच उपस्थित आहे हे लक्षात घे आणि नामस्मरण करत राहा, कारण जेव्हा तुम्ही काही भीतीने ग्रासल्या जाता तेव्हा नामस्मरणच तुम्हाला त्यातून तारत असते. बाळा, जेव्हा तुम्ही विश्वासाने नामस्मरण करता तेव्हा तुम्ही स्वतःला माझ्या अधिक जवळ प्राप्त करता. माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव आणि चमत्काराचा वर्षाव तुझ्यावर करून तुला त्या ठिकाणी एक असे दिव्य आवरण प्रदान करून तुझ्यात ती नकारात्मक ऊर्जा शिरू देत नाही, ते नकारात्मक विचार शिरू देत नाही आणि तू तुझ्या आयुष्यात ते सर्व काही योग्य निर्णय आणि योग्य काळात जी हवी असलेली प्रगती साध्य करतोस. देव म्हणतात, बाळा, मी तुला कधीही दुर्लक्षित केलेले नाही. तू त्या कठीण काळातही माझ्यासोबतच होतास. याचे कितीतरी उदाहरण मी तुला देऊ शकेल, पण या क्षणाला मी फक्त तुला एवढेच सांगू इच्छितो की देव तुझ्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. जो कोणी विश्वासाने माझ्यापर्यंत येईल आणि लक्षपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याला माझे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, तुझ्या कार्यात येणारे अडथळे आणि ते काही लोक मी दूर करू इच्छितो. माझा आशीर्वाद तुझ्या प्रत्येक कार्यासाठी आता येत आहे, तेव्हा तुझ्या पाठीशी मी उभा आहे, म्हणून घाबरू नकोस. ज्यांनी माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना केली आहे, त्या नात्यासाठी प्रार्थना केली आहे, त्या सुसंवादांसाठी प्रार्थना केली आहे, त्यांना ते लवकरच प्राप्त होतील. बाळा, कधी कधी काही काळ इतका विपरीत असतो, परंतु माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला नक्कीच चमत्काराचा अनुभव प्राप्त होतो. तेव्हा घाबरू नका, पुढे चालत राहा. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात तुम्हाला देण्यात येत आहेत. अनंत ब्रह्मांडाचा ब्रह्मांड नायक तुझ्यासोबत असताना कुठेही थांबू नकोस, विचलित होऊ नकोस. तुझे कार्य नक्कीच प्रगती करेल, नक्कीच पुढे जाईल, यात विश्वास ठेव. आणि जे कोणी तुझा विरोध करत आहेत ते परास्त होऊन तुझ्यासमोर नतमस्तक नक्कीच होतील, यावर विश्वास ठेव. त्यांनी ज्या चुकीच्या मार्गाने तुला मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर तुला चालण्याची आवश्यकता नाही, कारण मी तुझ्यासाठी असा मार्ग निर्माण केला आहे जो तुझ्यासाठी सर्वोत्तम ठरणार आहे. त्यावर चालत राहा. पुढे तुला खूप काही असे प्राप्त होणार आहे जे तुला आनंदी, ऐश्वर्यशाली, वैभवशाली बनवणार आहे.
तुमचाही दैवी शक्तीवर आणि देवाच्या चमत्कारावर आणि ब्रह्मांड दिशाच्या या आशीर्वादावर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद देव तुम्हाला देत आहेत. देव निरंतर तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव तुमच्यासाठी निरंतर इथे उपस्थित आहे. जे कोणी हा प्रेमपूर्वक संदेश श्रद्धापूर्वक ऐकत आहेत त्यांच्या घरावर स्वामी निरंतर कृपा करोत. त्यांच्या मुलाबाळांना त्यांना सुखी, आनंदित आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांना भरभराट देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.